आता एक match जिंकल्यानंतर डायरेक्ट ट्रॉफी आपल्याला भेटणार आहे. आता पुढची match बघायला लागेल, काही जिंकणार आहोत का नाही. Match जिंकलेली आहे ना, आम्ही गेलो डायरेक्ट फायनलला. आता तुम्ही बघला जल्लोष बघला पोरांचा, तर आता डायरेक्ट फायनलला.
मला होती त्याला होती.
अभिनंदन अजित चिर्लेकर ठरलेत या स्पर्धेचे बेस्ट सुपर किंग्सचे संघ मालक सूरज ठाकूर ठरलेत या स्पर्धेचे बेस्ट बॅट्समन टीमी आणि या दमदार ट्रॉफी देऊन आपण कुमारला सन्मानित करूया. मालिका वीर त्यानं जिंकले या स्पर्धेची. विशेष मी आभार व्यक्त करतो. आणि पहिला क्रमांक दत्त 11 संघ.
ब्रेक नंतर आता match जराशी एक चाललंय, बेकार match चाललंय.
बॉल स्वीप करने के लेकिन व्हाइट बॉल घोषित किया अंपायर ने और अतिरिक्त रनों के साथ स्कोर 16 के घर में.
स्टार्टिंगलाच 70 मारल्यात सना 11 आणि अजून एक कुठली आहे ती मला समजत नाही, पण ठीक आहे. पण सना 11ने आता मारलेलं आहे 70, 70 जास्त मारले आहेत.
टोटल फायनल पकडून 13 सामने आहेत, तेव्हा आता दुपारची वेळ निघून जाईल.
तरी बघूया आता काय कशी काय match होते त्यांची, जिंकतान का हरतान बघूया.
फटाफट cricket खेळा प्रत्येकानं. बॉल बाउंड्री के ऊपर टकरा गई जरूर, सिंगल मिलेगा लेग बाई के रूप में और एक सिंगल के साथ स्कोर 17 रन. 54.
Full toss,
अरे ना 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 मुन्ना ना, ऐसी गलती नहीं करने का. कमर के ऊपर कुछ नहीं देने का cricket में, देंगे तो दंड है तुमको. आए ना इस गेंद के ऊपर 7 रन, अगली गेंद फ्री हिटिंग. डीजे करा काय आता गडबड करू नका. और 6 रन
बेकार
दोन षटकार द्या पैसे. अरे जीपे अमोल मोकल या खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. तुम जो हजार साल साल के दिन हो 50,000, यही हमारी आरज़ू गणपति बाप्पा के चरणों में. और आप भी विजयी हो. और एक गेंद डॉट तो फिलहाल 3 और अपना बढ़िया एफर्ट देकर अपना बढ़िया प्रदर्शन देके सभी को उन्होंने मदद किया. प्रतीक मुंडेकर 6 में 29 मारो और एक बाहर जाएगा. क्या क्या है? अरे गया मैं बोला ना बाहर जाएगा. 6 रन.
साईज डक्स 11 टीम आणि त्यांच्या विरोधात सन्ना 50-50. बॅकफूट वरती जाऊन पंच करण्याचा प्रयत्न. कदाचित हा देखील वाईट विकेट. नॉन स्ट्राईकचे बॅट्समन तेच सांगत होते, फार दुरून तुम्ही हा फटका खेळला करावे लागतील. त्यामुळे विनंती करतोय, जर आपल्याला एक पुढचे सामने 3 ओव्हरचे खेळायचे असतील तर तुम्हाला घाई करावी लागेल. कधी कधी खेळाडू म्हणतात की कॉमेंट्री तुम्ही फास्ट खेळलात तर पुढचे सामने हे वेळेवरती पूर्ण होतील. पुढचा बॉल, ओ इथे देखील टर्न केला बॉलला, फिरवला बॉल आणि तदनंतर आणखीन एक डॉट बॉल. फलंदाज सर्वाधिक यशस्वी कर्णधार महेंद्रसिंग धोनी आज यांच्या वाट्याला 2 विजय येतील का? आणि केलाय.
कॅच रे प्रिन्स.
ओ, क्षेत्ररक्षक पंचांच्या अगदी जवळ होते, प्रयत्न केला परंतु ही कॅच ड्रॉप केली म्हणूया आपण. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात होता. शॉर्ट बॅकवर्ड स्क्वेअर लेगला.
दादा याला घे बोलू तरी आम्ही त्याला बॅनच नसता.
प्रिन्सला आपण पाहू शकता. रन्स मिळेल जाईल एक धाव आणि एक संधी आहे विकेटच्या मागे. विकेट किपर सूरज यांनी सोडलाय कॅच. हा कॅच व्हायला हवा होता. इथे डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, जवळजवळ 2 धावा. विकेट ना गोलंदाज रुद्रचा पुढचा ball over the wicket, lefty bowler आहे. फुल टॉस बॉल, डीप कव्हरला निघालाय बॉल, आउटफील्ड फास्ट आहे, गॅप मिळालाय मोठा, नाही राहणार धावसंख्येचा तोटा, रन्स मिळतील 4. बाउंड्री धावांची गरज आहे सध्याच्या घडीला सुपरस्टार टीमला. सुपर डुपर कामगिरी व्हायला हवी अशा परिस्थितीमध्ये. ओ, समोरच्या दिशेनं उचललाय फटका, लॉंग ऑनला खेळाडू उभा आहे कुमार, I think टिपलाय कॅच. आणखीन एक विकेट, धक्का लागलाय तिसरा सुपरस्टार टीमला. धोनीचा खेळ संपला.
लावल्या
व्यास येत आहेत, षटक क्रमांक 3, right arm round the wicket, पहिला बॉल.
विकेट.
रिएक्शन, गोलंदाजाचं सेलिब्रेशन. व्यासनं दांडी गोल केलंय, ना शेंडा ना बुंदा, डायरेक्टली दांडा, क्लीन बोल्ड. 4 विकेट 18 वरती पडल्यात. रन्स 13 बॉल मध्ये फक्त 18 जमा केल्यात. 5 बॉल मध्ये आणखीन 15 रन्स यायलाच हव्यात.
पहिला चेंडू.
पुढचा बॉल, चांगला फटका आहे, चांगला फटका लॉंग ऑफला. लॉंग ऑनचा खेळाडू कुमार किती चतुर आहे, चाणाक्ष कुमार. कौतुक करूया कुमारच्या फिल्डिंगचं. फक्त एकच धाव. कदाचित लॉंग ऑफच्या खेळाडूची वाट पाहिली असती तर 2 आल्या असत्या, पण तू लॉंग ऑन वरून निघाला, सुसाट धावत सुटला आणि त्याच्यानंतर फक्त एकच धाव. 19 धावा धाव फलकावरती. खेळाडूला सुपरस्टारची भूमिका निभावणं गरजेचं होतं. लवकरात लवकर विकेट पडल्यात. समोरच्या दिशेनं बॉटम हँडचा चांगला वापर केलाय, एक्स्ट्रा कव्हरला निघाला बॉल, हलकीशी चुकी केली आणि ते दुसऱ्या धावेचा पलटवार. 2 धावा घेण्यापासून रोखू शकणार नाहीयेत. 2 धावेने धाव फलक 21, 21 धावा.
नका नसलं. अरे काय रे?
पुरातन कालातील धावा आपण पाहतो. व्यासमुनी ज्या पद्धतीनं तपस्या करायची, सध्या तपस्या करतायत, गोलंदाजीचे चान्स देत नाहीयेत व्यास. एक पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केलाय. शॉर्ट स्क्वेअर लेगचे खेळाडू कुठे आले? कॅच थ्रो त्यांच्या हातामध्ये, त्यांना वाटलं की येईल, पण विकेट किपरच्या सरळ हातामध्ये हा बॉल गेला. डबल दुरी, आणखीन एक खोलात टाकला. व्हेरी गुड बॉलिंग, टाळ्या उद्या व्याससाठी, चांगली गोलंदाजी. चला सुपरस्टार टीम मैदानाच्या आतमध्ये या आणि अभिज्ञा सुपर किंग्स तुमचे सलामीचे बॅट्समन देखील लगेच येऊ द्या आता, कारण येणारे 18 बॉल 23 धावा आपण करू.
ए पडशील.
खेळे 23 धावा करायच्या आहेत. पहिला चेंडू, चेंडू माझ्या हवेमध्ये पाहायचा आहे. थर्डमॅनच्या दिशेतून ड्रायव्ह काढलाय, तोपर्यंत बघता बघता चेंडू जातो सीमारेषेवर चौकारासाठी. गोलंदाज यश आणि कुठली चुकी करणार नाही. पहिला ड्राईव्ह बसलाय. डीजे मास्टर चान्स मिळतंय. ठोक डीजे.
फलंदाज बाद झाला. आपण आयोजक करते स्वतः. सुरेख मातीला सुगंध चेंडूला स्ट्रेट डाऊन केलाय. तिथे चांगला चेंडूला उचलला तोपर्यंत 2 धाव मिळतील. या 2 धावसंख्येनं स्वतःचा खाता उघडलं. यशनं संघ धावून मात्र पोहोचलाय 6च्या घरात. 1 बाद 6ची धावसंख्या, 23 धावांचा पाठलाग करत असताना कमबॅक करावा लागेल गोलंदाज यश. पहिले षटक घेऊन आलाय. पहिले षटक मार्क असताना चांगली गोलंदाजी. सुरेख सुरेख काय कमबॅक केलाय, ग्लान्स केलाय चेंडूला. विकेट किपर कुठली चुकी करत नाही. चेंडू गेला मात्र निर्धार. या निर्धार चेंडूच्या सांगतेनं संघाची धावसंख्या धावपटलावर तब्बल 6 धावा, 1 बाद अशी 6 धावसंख्या आपण पाहतोय. पहिल्या षटक मार्ग असताना चांगली गोलंदाजी करतोय. चौकार आल्यानंतर थोडस कमबॅक करतोय. सुरेख चेंडू तोपर्यंत उचललाय, परंतु 2 धाव मिळतील का पाहायचं, परंतु आणि मध्ये व्यवस्थित पोहोचलाय. एकेरीच धावेत समाधान, एकेरी धावसंख्येनं संघ धावून मात्र पोहोचलाय. 1 बाद 7च्या घरात. 2:45 वाजलेत. आपण थोडी दक्षता घ्या, टाइम वेस्ट करू नका मित्रांनो. चेंडू आला पाहायचा आहे, कुठली चुकी होणार नाही. हा उत्तुंग षटकार आलाय, ठोक डीजे. फलंदाज मैदानावरती दाखल होतोय. फलंदाज रुद्र. सर्व प्रेक्षक मायबाप cricket रसिकांचा पुन्हा एकदा रांजणपाडा-चिंचपाडा प्रीमियम यांच्या वतीनं सरसे स्वागत. खराब चेंडूची सांगता होत आहे. अतिरिक्त धावसंख्या देखणी बडबडतोय. संघ धावून मात्र घुसलाय. शब्दाच्या घरात शब्दा धाबा धापडल्यावरती आपण पाहतोय. कमबॅक करावा लागेल रुद्र मैदानावरती. स्टेट डाऊन केला चेंडूला, तोपर्यंत चेंडूला उचलतोय तोपर्यंत एक धाव मिळेल. एकेरी धावा संख्येत समाधान मात्र एकेरी धावसंख्येनं पहिले शांत का होईना संघाला मात्र पोहोचवले. तर 15च्या घरात 15 धावा धावपट्टावरती 2 बाद करायचे आहे. मित्रांनो काय गोलंदाजी करताय, मात्र धोनी सुंदर गोलंदाजी करताना पाहतोय आपण. चांगली कमबॅक करताय. मी मगाशीच म्हटलं होतं जर आज षटक जर चांगला फेकला तर थोडस दबाव येईल आणि फलंदाज मात्र बाद झालाय, परतावा लागतोय. 10 चेंडूमध्ये 8 धावा करायच्या आहेत. सूरज खणून काढण्याचा प्रयत्न होता आणि हा मात्र फलंदाज बाद झालाय. चुकीला मित्रांनो माफी नाही, ठोक डीजे.
समीकरण थोडस जड होताना दिसतोय. आता दांडा गोल, चुकीला माफी नाही. ठोक आता डीजे दांडीला कमबॅक करतोय. थोडस बांधून ठेवण्याचं काम केलंय आपल्या अपोजिट संघाला. जबरदस्त गोलंदाजी म्हणता येईल. एक 7-8 पावलाचा रनअप घेऊन जातोय पुन्हा एकदा. पंचाला पार करून चेंडू टाकतोय.
शॉट यार.
संपला रचलाय, कुठली चुकी करणार नाही.
चेतन चेतन चम चम चेतनला जाऊ दे.
ठोक आता डीजे. 7 चेंडू 8 धावा. अप्रतिम. जर गोलंदाजी आवडली असेल तर नक्कीच टाळ्या वाजवा. अप्रतिम गोलंदाजी आहे. दुसरं षटक संपलाय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनं संघाची धावा संघ धावांवरती बघतो आपण 15 धावा. आता आलाय सामना. 6 चेंडू 8 धावा. चेंडू पाहिजे, संपला रचला.
ए!
घरात.
ए! जिंकलो जिंकलो जिंकलो.
विजय संघाचे हार्दिक स्वागत, तसेच पराजय संघाचे हार्दिक स्वागत. या सामन्याचा
आपले आता 2 मॅचेस जिंकलेले आहोत. आता आम्ही लगेच गेलो आहेत नंबरसाठी. आता एक match जिंकल्यानंतर डायरेक्ट ट्रॉफी आपल्याला भेटणार आहे. आता पुढची match बघायला लागेल काही जिंकणार आहोत का नाही. आता पुढच्या match सगळं आहे की जिंकलो तर लगेच आम्ही डायरेक्ट ट्रॉफीवर जाऊ.
माननीय श्री निखिल म्हात्रे यांचं देखील आगमन झालंय. निखिलजी म्हात्रे साहेब, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
चला इकडं बघा आता सगळ्यांचं हे बघा जोश बघा.
चिंचपाडा प्रीमियर लीग उरण तालुक्यातील चिरनेर हे गाव आणि चिरनेर गाव म्हटलं तर ऐतिहासिक गाव म्हणून ओळखलं जातो.
हे संघ मालक आमचा कॅप्टन इकडे बघू शकता.
याच गावामध्ये चिरनेरचा सत्याग्रह घडला.
नाही इकडे प्लेअर आहे. हे बघा चेअर लीडर
इंग्रजांच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची ठणकावून इंग्रजांना सांगितलं गेलं.
इथं आता जिंकलोय.
आणि त्याचबरोबर स्वयंभू महागणपतीचं स्थान असणारं चिरनेर गाव आणि निलेश सरांचा आपण सन्मान बोलतो.
आता पुढची match जिंकल्यानंतर डायरेक्ट नंबरसाठी जाऊ. तर पुढच्या match आता बघायला लागेल.
मारलाय, फाईन लेग फाईनच गेलाय बॉल, सीमा पार षटकार.
9 धावांची आवश्यकता. खराब गोलंदाजी. हा लॉलीपॉप आणि खराब क्षेत्ररक्षण. चमकार ठोक दिली.
Thank you, thank you. जोरदार फटाक्यांच्या आतषबाजीनं आपण स्वागत करूया चिरनेर पंचायत समितीचा उमेदवार सौभाग्यवती साक्षी सुजित पाटील यांचं आगमन मंचाकडे होताना पाहायला मिळतं.
सौभाग्यवती साक्षी सुजित पाटील मॅडम पंचायत समितीच्या उमेदवार आहेत आणि या स्पर्धेमध्ये त्यांचं दमदार आगमन हे सातत्यानं प्रेम रांजणपाडा चिंचपाडा प्रीमियर लीग या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाले. आणि राहिले चिरनेरचे अनंत रामकृष्ण पाटील यांच्या लाडक्या सुनबाई साक्षी सुजित पाटील यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. वस्त्र अलंकार, सुगंधित पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेचा सन्मान चिन्ह देऊन आपण मॅडमचा सन्मान करतो. आणि हीच अपेक्षा करूया की या वर्षी देखील त्यांच्या अंगात ते हरलेले राहतात, त्यामुळे तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. फुलटॉस बॉल ऑन साइडला तडाखा, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. बॉल चाललाय सीमा पार, it's a maximum कडक षटकार.
बाहर गेंदबाज, लास्ट क्या गेंद, catch it is gone and the wicket number 5 down. Tattoo team का बल्लेबाज गॉन डीजे. त्याच्या बोलत ते आता काय झालंय, गाणी लागायच्या तयारीमध्ये लगेच संतोष मामाला उचललं जाते. और नए बल्लेबाज आपको कोको के बाद आपको वो आपको साहब और चार मिलेगा, चौका मिलेगा, चौका मिलेगा. मैं बोल रहा हूँ, ये क्या दौड़ेगा, इतनी बॉडी मजबूत है. चार डीजे आपको ओ अक्कू साहेब, अरे वा, अक्कू लय मध्ये आलाय बघा. अरे अक्कूला सूर मिळला कसा बघा, कॉक कॉक चार. ओ, फुल टॉस, कॅच बाहेर बाहेर. कारण बघा काय काय नाही, षटकार डीजे.
केलाय. दुसऱ्या चेंडूची फेकी करतोय. अरे भाई देखो, शबाश आगे. ठोक दिले.
तिसरी match चालू आहे.
खेळाडूंना विनंती आहे, टाइमच राहिला नाही आता तेवढा की आपण टीम मीटिंग कराल.
एक इनिंग झाले, आमची फिल्डिंग होती. आता 26 काढल्याने त्यांनी आणि 27चा टार्गेट राहणार आहे 2 ओव्हरीन.
आणि जसं पहिलं षटक संपेल दुसऱ्या ओव्हरमध्ये टीम मीटिंग साठी अलाउड नसणाऱ्या
तरी चला बघूया आता जिंकताव का नाही. आता ही जिंकलो तरी डायरेक्ट फायनलला जाणार आहोत.
साईश दक्ष 11 टीमच्या कॅप्टनला सूचना. 12-27 टार्गेट. पहिला तेज तर्रार बॉल, वेगवान बॉल, प्रचंड वेग आणि पहिल्या बॉलवरती डॉट बॉल न केले सुरुवात. राकेश बॅटिंग पाठोपाठ बॉलिंग मध्ये देखील डॉट बॉल. समीकरण 11 बॉल 27 धावा. समोरच्या दिशेनं केलाय, टाळ्यांचा गजर, बॉल सीमा पार, षटकार.
शॉट!
दुसऱ्या बॉलवरती षटकार. 21 धावेची आणखी आवश्यकता येणारे 10 बॉल 21 धावा. सीमारेषेच्या पलीकडे लगातारचा दुसरा षटकार. 15 धावेची आवश्यकता. इथे ball फुल टॉस दिलाय, बॉल निघाला सीमा पार.
No
कारण
no ball, no ball.
3 ball मध्ये 16 काढल्यात.
एक.
इशारा सीमारेषा पार. आणखीन एक एकाच ओव्हरमध्ये काम 25 केलंय. समीकरण आता शेवटचे 7 बॉल, अवघ्या 5 धावेची आवश्यकता. 27चा पाठलाग, 5 बॉल मध्ये राकेशच्या विरोधात 22 काढल्यात. इथे देखील ड्राईव्ह केला बॉलला ऑन साइडला, एक रन कंप्लीट. दुसऱ्या धावेचा पलटवार, दुसरी धाव बीचवर एंडकडे निघालाय आणि 2 धावा देखील पूर्ण केल्या. 6 चेंडू आणि 3 धावेची आवश्यकता. जणू काही एकतर्फीच करून टाकले की काय match. संध्याकाळच्या सत्रामध्ये आम्ही म्हणत होतो की 27 फार कठीण राहतील, परंतु कुमारनं ते अशक्य करून दाखवल्या. 6 बॉल 3 धावा, एकतर्फीच match करून टाकली या match मध्ये आणि फक्त 3 धावेची आवश्यकता आहे. इथे देखील फटका चांगला, समोरच्या दिशेने स्ट्रेट ड्राईव्ह केलाय, एक पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, बॉल चांगला. एका फायनल मध्ये अवघ्या 7 बॉल मध्ये हा सामना जिंकला. हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला चला चला, दूर करा, परंतु अति उत्साहात दाखवू नका, खेळाडूंना विनंती आहे. चला, आपली स्पर्धा सर्वांची स्पर्धा.
match जिंकलेली आहे ना, आम्ही गेलो डायरेक्ट फायनलला. आता तुम्ही बघला जल्लोष बघला पोरांचा, तर आता डायरेक्ट फायनलला नंबर फिक्स आहे, दुसरा नाही तर पहिला, पण पहिला घेवाचा ट्राय आम्ही फुल करणार आहोत. चला आता थोडासा राडा झालेला जरासा, सेलिब्रेशन शर्ट बिर्ट कारण केलेला तो झाला असा काही तिकडे डायरेक्ट बोंबलायला लागली काही, जो शर्ट बिर्ट कारण होता तो बाद असा तसा, नंतर नंतर केला तो सॉल्ट केला, नाही तर जाम पेटलेला तो.
50 50 50.
ना आता दुसरी सेमीचीच चालले match ही बघा. आता हिच्या नंतर लगेच आमची आहे ही सेमीफायनलच चाललंय. आता आहे फायनलची match लास्टची आणि आमचीच बॅटिंग आहे. तर ही बघा आता प्लेअर इथं थांबलं ना, तिकडं फिल्डिंगला लागलं 2-2-11.
शेवटची match, फायनलची match. बाजूला नाही एक
बघा सूरजदास आलाय,
साईड द्या. 2026 वर्ष पाचवं आमचे राजेंद्र भगतजी या गावातील उत्कृष्ट निवेदक अँकर यांच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
सूरजदास आलाय ना, कुमारदा असणार आहे सलामी जोडी.
दीपक पहिली गेंद और लॉफ्ट किया गेंद को कैच मिलना मुश्किल है.
षटकार,
बिल्कुल वेल ड्राइव, बिल्कुल सही अचीवमेंट ट्राई किया था. कठिन है क्योंकि वो तीसरे के लिए पलट चुके हैं. खतरा बनेगा चौथा होगा. और 3 स्कोर 3. और लॉफ्ट किया गेंद को कैच रिस्क बॉल. एकत्र येऊ नका, एकत्र येऊ नका, कारण तुम्हाला बॅटिंग करायची आहे. और टीम को डबल के बीच ये टक्कर है और इसी बीच अगली डिलीवरी यानी कि तीसरी बॉल ओवर the wicket.
Shot,
बल्लेबाज समझ गेंदे खत्म, दो बैक टू बैक तीन गेंदे खत्म हो गई है. बैक टू बैक दो विकेट गिर चुके हैं, हैट्रिक का बॉल है ये और सामना करने के लिए बल्लेबाज है व्यास दीपक. वाह, गुड बॉल यार, सही टप्पा, सही चवन्नी के ऊपर गेंद, लाइन भी सही, लेंथ भी सही है.
अरे आतमध्ये घुसून खेळ बरा.
दीपक जिनकी चार गेंदे खत्म, दो गेंदे शेष. क्या हुआ ना गेंदबाजी, तीन पहले गेंद के ऊपर तीन, उसके बाद दो विकेट और उसके बाद डॉट. अंतिम अंतिम दो बॉल, रांजणपाडा-चिंचपाडा प्रीमियर लीग. फंसाया फाटा बल्लेबाजों को, उनको बांध के रखता है पैरों पर. आज तीन ही रन आ चुके हैं. क्या हुआ ना गेंदबाजी दीपक की, देखिए, what lovely गेंदबाजी. अंतिम बॉल,
मार बाबा याच्या चौथ.
वाइड बॉल है जरूर. बदल गया है जमाने के साथ और वक्त के साथ बदलो. इनिंग खत्म, यानी कि इनिंग पहली खत्म हो गई है और टीम के को 4 जीतने के लिए 5 रन चाहिए.
रांजणपाडा-चिंचपाडा प्रीमियर लीग 4 वर्ष उत्तमरित्या पार पडली आणि पाचवं पर्व जर आयोजन आवडलं असेल तर एकदा जोरदार टाळ्या होत्या. हे दमदार आयोजन. एवढंच नव्हे तर जेवणासाठी दरवर्षी आपण मटण देखील ठेवतो आणि उत्तमरित्या जेवणाची व्यवस्था ज्यांनी ज्यांनी आज जेवण बनवलं त्यांचा देखील विशेष आभार. आणि आता पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. शेवटच्या match चा मेगा फायनलचा मॅन ऑफ the match, ज्या खेळाडून उत्तमरित्या बॉलिंग केले, फक्त 4 धावा दिल्यात, असा दीपक ठरलाय फायनल match चा सामनावीर. अप्रतिम गोलंदाजी दीपक नन्ना मुन्ना जादूगर आणि आज पुन्हा एकदा यशस्वीरित्या त्याने कामगिरी चोख बजावली. अभिनंदन दीपक. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, त्या खेळाडून कमालीची फिल्डिंग केले, चांगल्या कॅच टिपल्यात आणि तो खेळाडू आहे best fielder of the tournament Tuttu 11 टीमचा अजित चिर्लेकर ठरलाय बेस्ट फिल्डर ऑफ the tournament. बाबा अजित, आणि आपण बेस्ट फिल्डरची ट्रॉफी पारितोषिक देण्यासाठी मी गणेश ठाकूर यांना मी विनंती करतोय. ब्रँडेड कंपनीचे शूज आहेत DSC चे आणि त्याचबरोबर एक आकर्षक ट्रॉफी. फिल्डिंग आवडली असेल तर जोरदार टाळ्या होत्या.
मला होती त्याला होती.
अभिनंदन अजित चिर्लेकर ठरलेत या स्पर्धेचे best fielder of the tournament. पुढचं पारितोषिक आपण देतो. चला पुढचं पारितोषिक आपण देऊया. Best bowler of the tournament, सर्वाधिक उत्कृष्ट गोलंदाज, तो खेळाडू आला मैदानामध्ये, त्यानं फलंदाजांना तया तया नाचवला आणि आपल्या बॉलिंगच्या जोरावरती तो खेळला 5 match 8 विकेट संपादित करणारा गोलंदाज आहे. हे पारितोषिक पुन्हा एकदा जाईल तुट्टू 11 टीम कडे आणि खेळाडूचं नाव आहे दीपक ठरलाय best bowler of the tournament.
पारितोषिक देण्यासाठी मी विनंती देऊन आपण best bowler of the tournament दीपकचा सन्मान करतो. विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचा खूप खूप आभार. Best batsman of the tournament, अर्थातच सर्वाधिक उत्कृष्ट फलंदाज, जो खेळाडू या रेसमध्ये राहिलाय, सर्वाधिक धावा त्याच्या आहेत. कारण असं ठरलं गेलं की फायनल मध्ये पोहोचतील त्यांनाच बक्षीस आहेत. बरेचसे खेळाडू होते रेस मधून बाहेर पडले आणि कुणी 50 देखील काढल्या, पण ते पारितोषिक best batsman of the tournament, double चौका, 44 धावा काढणारा सूरज ठाकूर ठरलाय सर्वाधिक उत्कृष्ट फलंदाज. बेस्ट मालक सूरज ठाकूर ठरले तर best batsman of the tournament. अभिनंदन. उद्या 44 धावा, दमदार बॅटिंग. अभिज्ञ सुपर किंग्सचे संघ मालक सूरज ठाकूर ठरले या स्पर्धेचे बेस्ट बॅट्समन. या स्पर्धेतील सर्वाधिक मोठं पारितोषिक जो खेळाडू खेळताना पाहायला मिळाला, ज्याने काढल्या 52 रन्स, 52 धावा, 3 विकेट्स, 15 पॉईंट, टोटल 67 पॉईंट तो खेळाडू पुढे गेलाय. सर्वाधिक उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूला देतो आपण स्मार्ट टीव्ही. आणि या स्पर्धेमध्ये मालिका वीर ठाकूरची कामगिरी दमदार राहिली आणि तो खेळाडू आहे कुमार ठाकूर. क्या बात है! कुमार ठाकूरला स्मार्ट टीव्ही आणि या दमदार ट्रॉफी देऊन आपण कुमारला सन्मानित करूया. कुमार ठाकूर ठरले या स्पर्धेच्या मालिका वीर. हा स्मार्ट टीव्ही, जवळजवळ 32 इंचाची टीव्ही जरूर असेल, अँड्रॉइड टीव्ही. आणि जोरदार टाळ्या उद्या. कुमार ठाकूर ठरला या स्पर्धेचा मालिका वीर. त्याने जिंकले या स्पर्धेची स्मार्ट टीव्ही. अभिनंदन विजेत्यांचं, मनपूर्वक अभिनंदन आणि या मान्यवरांचा विशेष आभार. पारितोषिक देणार आहोत. या स्पर्धेमध्ये जवळजवळ 8 संघ खेळले आणि 8 संघांमधून 2 संघ उत्तमरित्या खेळताना पाहायला मिळाले, पुढे गेले आणि उपविजेता राहिला आहे या स्पर्धेचा rcpl 2026 पर्व 5 अभिज्ञ सुपर किंग संघ ठरलाय दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी. चला संपूर्ण टीम या. अभिज्ञ सुपर किंग दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी अभिज्ञ सुपर किंग संघ ठरलाय द्वितीय क्रमांकाचा मानकरी. अभिज्ञ सुपर किंग साठी जोरदार टाळ्या उद्या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आणि एक महत्वाची सूचना, आशिष भालेकर यांना मी मंचावरती या. पहिल्या क्रमांकाचा मानकरी, जिंदगी खेलती भी उसी के साथ है जो खिलाड़ी बेहतरीन होते हैं. आणि या स्पर्धेमध्ये 2026 टुट्टू इलेव्हन संघाने स्पर्धा जिंकली. टुट्टू टीम अभिनंदन ठाकूर सर्वांना आम्ही विनंती करतो, या आपण मंचावरती आपला विशेष सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जाईल. यस, आपली स्पर्धा आणि आपण यशस्वीरित्या पार पडली त्याबद्दल सर्वांचाच विशेष मी आभार व्यक्त करतो. आणि पहिला क्रमांक कुट्टू 11 संघ, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि या स्पर्धेमध्ये मला समालोचन करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व आयोजकांचा मनापासून आभार. आणि ही स्पर्धा इथेच संपली असं जाहीर करूया. जय हिंद, जय वर्ष बॅन केलं जाईल ही सूचना आता पुन्हा एकदा आपण करतोय. आणि 2 वर्ष तो खेळाडूला आणि पुढल्या वर्षी देखील जर कोणी कुठल्याही खेळाडूने गैरवर्तन केलं तर त्याच्यावरती दंडित कारवाई केली जाईल. आणि ही स्पर्धा आपली सर्वांची, आपण एकत्रित येऊन खेळतो, तर अशा चुकीच्या गोष्टी आपण करू नका असं कमिटीने सूचित केले. आणि पुढल्या 2 वर्षामध्ये तो खेळाडू खेळताना पाहायला मिळणार नाहीये.
भाई आता आम्ही जिंकलेलो आहोत, दुसरा नंबर भेटलेला आहे. पहिला भेटू शकत होता पण थोडी आमचे एक प्लेअरने गफलत केली, बाकी तरी आम्ही समाधानी आहोत. दुसरा नंबर भेटला, बस झाला. तर आता बघा सेलिब्रेशन चालू आहे, फोटो बिटो काढतात सगळे. न मी पण भाई समाधानी आहे म्हणा, सन्मान चिन्ह भेटला बस भाई. कधी भेटला नव्हता म्हणा, पहिल्यांदा भेटला. तर बघा ह्यो. रांजणपाडा-चिंचपाडा प्रीमियर लीग 2026 इथंच समाप्त होतंय. जर vlog आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला vlog कमेंट करा. याचं मला वाटते 3 काय 4 पार्ट होतील, 3 होतील मला तरी वाटतंय, तरी पार्ट होतील, सगळं बघा. आवडलं असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी thanks for watching.